पण लग्न मी माझ्या पसंतीने केलं होतं आणि जे पाहुणे म्हणत होते की इथं लग्न नको करू, मला त्यांना पण काहीतरी करून दाखवायचं होतं की माझा निर्णय सक्सेस होईल. तर ब्लाऊज शिवता शिवता मी मोबाईलला थोडेसे वेगवेगळे डिझाईन्स वगैरे बघण्यासाठी यूट्यूब बघायचे. तर व्हिडिओ बघता बघता मला थोडीशी आयडिया आली की जे आपण त्यांचे व्हिडिओ बघतो ते कशासाठी टाकताय, का टाकताय, कारण की त्यांना थोडीफार इन्कम होत असेल. मला काही आयडिया नव्हती याच्यातून पैसे भेटतात की नाही भेटत, का आपण उगाच मेहनत करायची, अशी काहीच आयडिया नव्हती. पण तरी पण मी म्हटलं चला आपण करून बघू. आणि त्यानंतर यूट्यूब एवढं ग्रो झालं. नमस्कार फ्रेंड्स, तर मी आहे ashwini dhone. बरेच जण मला ओळखत असतील, काही नसतील पण ओळखत, कारण की ऑडियन्स वेगवेगळे असतात यूट्यूबवरती सुद्धा. आता जसे की बरेच जण motivational video म्हणून हा व्हिडिओ बघायला आले असतील तर, आणि माझं जे चॅनल आहे ते ब्लाऊजच्या संदर्भात किंवा लॉकच्या संदर्भात आहे, तर आमचे ऑडियन्स वेगळे आहे, तर त्यामुळे मला ओळखणारे लोक कदाचित वेगळे असतील आणि कदाचित तुम्ही मला ओळखत पण नसतील, तर त्यामुळेच मी तुम्हाला आज थोडीशी माझी स्टोरी सांगते. तर आता मी संगमनेरमध्ये राहते आणि लग्नाच्या आधी माझं माहेर कोळपेवाडी होतं. तर तर लग्नाच्या अगोदर आमच्या घरी आम्ही चौघी बहिणी आणि आईवडील होते. तर आईवडिलांना असं वाटत होतं की सगळ्याच मुलींनी खूप शिकावं आणि पुढे काहीतरी करावं. तर शिक्षण पण आमचं पप्पा बरंच हेल्प करत होते, म्हणजे तुम्ही पुढं शिका, सपोर्ट करत होते. शिक्षण तर चालूच होतं, पण मला जास्त इंटरेस्ट ब्लाऊज शिवण्यातच यायचा. तर मम्मी शिवायची, त्यामुळे असं वाटायचं की आपण मम्मीला पण हेल्प करू आणि लगेच इन्कम पण चालू होती. तर असं वाटायचं आपण कधी शिकायचं आणि त्यानंतर कधी पैसे कमवायला स्टार्ट करायचे. तर माझे पप्पा कारखान्यात कामाला होते आणि मम्मी ब्लाऊज शिवत होती, कारण की त्यावेळेस कारखान्यात एवढा पगार नव्हता राहत, त्यामुळे मम्मी पण थोडीशी हेल्प करायची, कारण की त्यांना चार मुली असल्यामुळे त्यांना असं वाटत होतं की आपल्या मुलींनी खूप सारं शिकावं, म्हणून दोघं पण एकमेकांना असे सपोर्ट करायचे. त्यात आम्ही पण सपोर्ट करू लागायची. पण त्याआधी माझी मम्मी ब्लाऊज वगैरे शिवायची, तर त्याचाच मला पण छंद लागला होता ब्लाऊज शिवण्याचा. तर मला त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता, तर त्याच्यामध्येच मी पुढं करिअर करण्याचं पण ठरवलं होतं. पण काही दिवसांनी तर शिक्षण करता करताच मला स्थळं पण यायची आणि काही आम्हाला नव्हते आवडत, काही असे बरेच प्रॉब्लेम असायचे वेगवेगळे, त्याच्यामुळं समोरच्याची पसंती नापसंती असं होत राहायचं. त्याच्यानंतर एक स्थळ आलं माझ्या मिस्टरांचं आणि त्या ते ज्यावेळेस बघायला आले ना, तर त्याच्यावेळेस त्यावेळेस पण आमचं नाही हा नाही हा झालं. त्याच्यानंतर एक वर्षाने पुन्हा ते स्थळ आम्ही जमवलं, म्हणजे त्यांनी आणि म्हणजे मिस्टरांनी आणि मीच कॉन्टॅक्ट केला एकमेकांना, त्यांनी मला केला होता त्यामुळे, आणि मग आमचं लग्न जमलं. म्हणजे आम्ही घरच्यांना विचारलं तर मग घरचे पण हा म्हटले. तर आधी नाही का झालं एक वर्ष, त्याच्या आधीची पण एक स्टोरी होती, कारण की ते बघायला आले होते आणि त्यांची त्यावेळेस आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नव्हती. घरी सपराचं घर होतं पूर्ण आणि ते पूर्ण खेडेगाव असल्यामुळे तिथं पप्पांना असं वाटलं की पुढे हिला काहीच करता येणार नाही खेडं असल्यामुळे, आणि घरची परिस्थिती पण एवढी नव्हती. तर मिस्टरांनी नंतर थोडंसं घर पण बांधायला काढलं, कारण की त्यांना पण बरेच स्थळं येत होते आणि घरामुळे त्यांचे पण स्थळं रिजेक्ट होते होत होते. त्याच्यामुळे त्यांनी पण घराची प्लॅनिंग सुरू केली की आपण पण घर बांधू म्हणून. पण मिस्टर कारखान्यात असल्यामुळे त्यावेळेस त्यांना पेमेंट पण कमी होतं आणि जसं त्यांनी घराचं काम वगैरे केलं तर आमचं लग्न पण झालं आणि त्यावेळेस घराचं काम पण झालं. तर लग्न झाल्याच्या नंतर मग खरा स्ट्रगल सुरू झाला, कारण की त्यांनी घराचं काम ऑलरेडी केलेलं होतं थोडंफार आणि तर त्यावेळेस त्यांचा सगळा जो पगार यायचा तो कर्जाच्या हप्त्यामध्ये जायचा आणि त्यावेळेस घराचं प्लास्टर पण थांबलेलं होतं, कारण की पेमेंट कमी असल्यामुळे जेवढं बांधलं त्यावेळेस तेवढंच कर्ज फेडायचं चालू होतं. आणि मग जेव्हा आम्ही संगमनेरला आलो, शिफ्ट झालो, कारण की तिकडे काही चान्सच नव्हता पैसे कमवण्याचा आणि मिस्टरांना जाऊन येऊन होत नव्हतं. कारखाना संगमनेर आणि पिंपरी चाळीस किलोमीटर असल्यामुळे तर त्याच्यामुळे मग आम्ही इकडे शिफ्ट झालो. तर इकडं आल्याच्या नंतर आमच्याकडे स्वतःचं घर पण नव्हतं. मिस्टर काम कारखान्यात जात होते, मिस्टरांना पेमेंट कमी होतं, तर मिस्टर थोडासा साईड बिझनेस म्हणून डिश वगैरे पण फिट करायचे, जेणेकरून थोडीशी इन्कम अजून वाढेल. तर त्यामुळेच असं वाटलं की आपण पण काहीतरी करावं आणि मिस्टरांना असं वाटत होतं की मी जॉब करावं, पण जॉब मला एवढा आवडत नव्हता, कारण की त्याची इन्कम खूप सीमित असते आणि त्यामध्ये आपलं फक्त घर खर्च चालू असतो. मला असं जास्त काहीतरी करायचं होतं, त्यामुळे मी ब्लाऊज तर शिवत होते. तर असंच मी वेगवेगळे पर्याय शोधत होते की कुठून आपण जास्त कमवू. मी ब्लाऊज तर शिवायचे, पण त्यामधून आपण म्हणजे घर खर्च मी सगळा करतच होते, पण मला तेवढ्या पुरतंच नव्हतं मला राहायचं. असं वाटायचं की आपण खूप जास्त कमवून स्वतःचं घर वगैरे घेऊन आणि पुढे जाऊ आणि आमची घरची परिस्थितीसुद्धा सुधारू, कारण की लग्न झाल्यामुळे मला पैशांची खूप अशी जाणीव झाली. लग्नाच्या आधी आई वडिलांनी खूप लाड केले होते. लग्न झाल्याच्या नंतर अशी परिस्थिती बघून मला खूप वाईट वाटायला लागले. पण लग्न मी माझ्या पसंतीने केलं होतं आणि जे पाहुणे म्हणत होते की इथं लग्न नको करू, मला त्यांना पण काहीतरी करून दाखवायचं होतं की माझा निर्णय सक्सेस होईल, म्हणजे मी चांगला निर्णय घेतला माझ्या मनाने. तर त्यासाठीच मी असे प्रयत्न सुरू केले जेणेकरून जे पाहुणे नाही म्हणत होते ते पण चांगलं म्हणतील. तर असंच करता करता कशातून आपण जास्त इन्कम करू. आधी मी तर बरंच करत होते, ब्लाऊजचा क्लास घेत होते ज्या जेणेकरून आपण काहीतरी मोठं करू. नंतर मला शॉप वगैरे टाकायचे, असे बरेचसे आयडिया चालू होते डोक्यात. तर असेच मी खूप सारे ब्लाऊज शिवले होते, त्यातून मला बरीचशी इन्कम व्हायची. आणि असंच ब्लाऊज शिवता शिवता मी मोबाईलला थोडेसे वेगवेगळे डिझाईन्स वगैरे बघण्यासाठी यूट्यूब बघायचे, ते माझ्या मिस्टरांच्या मोबाईलमध्ये बघायचे, कारण की त्यावेळेस मिस्टरांकडे चांगला मोबाईल होता, मी त्यांच्या त्याच्यात व्हिडिओ बघायचे. तर व्हिडिओ बघता बघता मला थोडीशी आयडिया आली की हे जे आपण त्यांचे व्हिडिओ बघतो ते कशासाठी टाकताय, का टाकताय, कारण की त्यांना थोडीफार इन्कम होत असेल. मला काही आयडिया नव्हती याच्यातून पैसे भेटतात की नाही भेटत, का आपण उगाच मेहनत करायची, अशी काहीच आयडिया नव्हती. पण तरी पण मी म्हटलं चला आपण करून बघू. तर पण त्यासाठी माझ्याकडे मोबाईल नव्हता. तर मोबाईल घेण्यासाठी मी भरपूर असे ब्लाऊज शिवले आणि पैसे साचवले. तर त्यावेळेस मी एक साडेआठ हजाराचा फोन घेतला आणि त्यावरती मी माझा स्वतःचा यूट्यूब चॅनल ओपन केलं. पिनकोड वगैरे कधी येतो, काय येतो आणि ते टाकल्याच्या नंतर आपल्याला पेमेंट येतं. तर नंतर मग अशी म्हणजे मला सांगणारं पण कोणी नव्हतं त्यावेळेस. आता आपण लगेच एखाद्याला विचारून लगेच होऊन जातं, पण त्यावेळेस काहीच माहिती नव्हती. तर एडिटिंगची सुद्धा मला पहिले स्टार्टिंगला माहिती नव्हती, कसा व्हिडिओ एडिट करायचा, कशामध्ये करायचा. आता आपण एखाद्याला साहजिक सब कमेंटमध्ये जरी विचारलं तरी समोरचं सांगतं, पण त्यावेळेस तसं नव्हतं, कोणी सांगत पण नव्हतं कशात एडिटिंग करायची, कसा व्हिडिओ बनवायचा आणि मोबाईल आडवा पकडायचा का उभा हे सुद्धा मला स्टार्टिंगला माहीत नव्हतं. मी उभाच पकडायची आणि तो उभा व्हिडिओ व्हायचा. मग त्यानंतर मला थोडीशी त्याबद्दल मी माहिती जमा केली. तर दोन हजार अठरामध्ये मी चॅनल ओपन केलं, पण मला असं वाटलं की आता मी व्हिडिओ टाकला मला खूप व्ह्यूज येतील, लाईक्स येतील, पण तसं काहीच झालं नाही. जेव्हा मी पहिला व्हिडिओ टाकला तर काहीच व्ह्यूज नाही, झिरो व्ह्यूज. म्हणजे मी ज्यांना लिंक पाठवली त्यांचाच एक दोन व्ह्यूज पडायचे, दहा बारा व्ह्यूज असे आपण ज्यांना शेअर करू त्यांचेच पडायचे. नंतर मग मला असं वाटलं की या लोकांना एवढे व्ह्यूज येतात, आपल्याला का व्ह्यूज येत नाही. आणि मग मी असेच एक दोन व्हिडिओ, दोन तीन व्हिडिओ, महिन्यातून एखादा व्हिडिओ असं ट्राय करत राहिले. तर ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल चालू केलं तर त्यावेळेस जेवढं आपल्याला पाहिजे असती सामग्री ती माझ्याकडे नव्हती. म्हणजे जसं की ट्रायपॉड, आणि आम्ही सगळीकडे संगमनेरमध्ये फिरलो ट्रायपॉड घेण्यासाठी, पण आम्हाला कुठेच मिळाला नाही. त्यानंतर आम्ही ऑनलाईन घेतला. तर त्यावेळेस आता दुकाना दुकानात भेटतं, पण त्यावेळेस नव्हतं. आणि त्यानंतर मग जेव्हा व्हिडिओ चालू केले तर त्यामध्ये खूप वेळ जायचा. तर मिस्टरांना आवडत नसायचं की खूप उगाच याच्यामध्ये वेळ जातो, याच्यातून काहीच फायदा नाही, का उगाच चार पाच महिने गेले असेच पण काहीच फायदा नाही, याच्यात खूप मेहनत जाते, कारण की व्हिडिओ शूट करायचा, एडिटिंग करायची आणि त्यामध्ये माझा भरपूर असा टाइम जायचा. तर मिस्टरांना फार म्हणजे ते मला करूच देत नव्हते आधी. नंतर मग त्यांना पण असं वाटलं की ही एवढी करते तर चला आपण हिला पण सपोर्ट करू. आणि तर मग मी असेच बरेचसे व्हिडिओ टाकत राहिले टाकत राहिले. आणि नंतर मला एक वेळ असं वाटलं की आपल्याला काही व्ह्यूजच येत नाही आहे, मग आपल्याला काही फायदा होईल का नाही याच्यातून. आणि त्याच्यानंतर माझा एक व्हिडिओ व्हायरल होऊन गेला. तो जवळजवळ म्हणजे एका आठवड्यात वन एम मिलियन झाला होता. म्हणजे ब्लाऊज डिझाईनचं चॅनल होतं माझं पहिले, तर त्या व्हिडिओला खूप व्ह्यूज आले. आणि त्याच्यानंतर चॅनल म्हणजे मॉनिटाईज नव्हतं झालं त्यावेळे त्यावेळेस यूट्यूबचे रूल्ससुद्धा चेंज झाले होते, लगेच मॉनिटाईज नव्हतं होत, थोडा वेळ लागत होता. तर सगळेजण मला म्हणायचे की तुला पैसे भेटतात का, तू किती दिवसापासून व्हिडिओ टाकते. तर मला भेटत नव्हते, तरी पण मी सगळ्यांना सांगितलं की मला पैसे भेटतात आणि मी त्यामुळे करते यूट्यूब. पण मला भेटत नसून सुद्धा मी त्यावरती काम करत राहिले. आणि एक दिवस अचानक माझे व्हिडिओ खूप खूप व्हायरल होत गेले. म्हणजे मी त्याच्यात थोडंसं डोकं लावलं की कशाने आपल्याला व्ह्यूज येतील, काय करतील. तर असे बाकीच्यांचे व्हिडिओ बघितले आणि माझे स्वतःचं कंटेंट मी चालू केलं. म्हणजे स्वतः नवीन डिझाईन्स बनवायचे आणि अपलोड करायचे, जेणेकरून माझे व्हिडिओ खूप व्हायरल होतील. आणि एक दिवस व्हायरल झाले आणि त्यानंतर चॅनल पण मॉनिटाईज झालं. आणि त्यानंतर मग तो पिन कोड यायचा असतो, तर तो म्हणजे येतच नव्हता. तर मग आम्ही चेक करायचो, पोस्टमध्ये जायचो सारखा, तर म्हणजे ते टाकल्याशिवाय आपल्याला पेमेंट भेटत नव्हतं. तर मी मिस्टरांना म्हणले तर ते का येत नाही, का येत नाही. तर त्याच्यानंतर मग आलं, तर तो पिनकोड आल्याच्या वेळेस, आल्याच्या दिवशी इतका आनंद झाला. आणि त्यानंतर मग तो टाकला तर काही दिवसांनी मला पेमेंटचा मेल आला आणि मी खूप खुश झाले, कारण की मी याच गोष्टीसाठी मी खूप वाट बघत होते. त्यानंतर मग मी मिस्टरांना सांगितलं की मला यूट्यूबचा मे मेल आला आहे म्हणून, पण त्याची आठ दिवसांनी प्रोसेस असते की आपल्या बँकमध्ये पैसे जमा होण्याची. त्यानंतर मग चेक केलं मी अकाउंटमध्ये, तर काही पैसे वगैरे आले नाही. मग मी म्हटलं काही हे फेकच आहे असं. मग तर मी थोड्या दिवस विषय सोडून दिला, म्हटलं याच्यामधून आपल्याला काही इन्कम वगैरे नाही. त्याच्यानंतर आठ दिवसांनी माझ्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले. तर फर्स्ट पेमेंट झालं आणि मी आम्ही दोघं पण खूप आनंदित झालो. म्हणजे माझे मम्मी पप्पासुद्धा खूप हॅपी झाले, कारण की पप्पांना सुद्धा असं वाटायचे की मी मोबाईलमध्ये सारखी एडिटिंग करते आणि मग माझे मिस्टर पण मला बोलायचे, जेणेकरून पप्पांना असं वाईट वाटायचं. आणि त्यानंतर माझं जेव्हा पहिलं पेमेंट झालं, पप्पांना मम्मींना खूप आनंद झाला. आणि मग मी म्हटलं चला आता काहीतरी आपली आर्थिक परिस्थिती सुधारेल, कारण की प मिस्टरांवर पण भरपूर कर्ज होतं घराचं, त्यांनी बरेच कर्ज करून ठेवलं होतं, त्यात आमचं लग्न पण झालं होतं. तर मिस्टरांना घरची पण जबाबदारी होती आणि लग्न झाल्याची पण माझ्या याच्यावरती खर्च म्हणजे घर खर्च पूर्ण चालायचा, पण मला फक्त घर खर्च पुरतंच नव्हतं सीमित राहायचं, पुढे काहीतरी करायचं होतं. तर ज्यावेळेस पहिलं पेमेंट आलं तर त्यावेळेस माझ्या पहिल्या डोक्यात तर होतं म्हणजे मिस्टरांवरती जे कर्ज होतं ते सगळं आपण नील करून काहीतरी घराचे प्लॅनिंग करायची होती आम्हाला. पण घर घेण्या इतकं ऐपत आमची त्यावेळेस नव्हतीच. फक्त यूट्यूबचा पहिला पगार झाला आणि माझी स्वप्न खूप खूप मोठे व्हायला लागली होती. आणि मग नंतर मी म्हणजे बंगला बघायचा, फ्लॅट बघायचा अशी तयारी केली होती घर घेण्यासाठी. आणि मला त्यावेळेस माहीत नव्हतं की खरोखर घर घेण्यासाठी एवढे पैसे लागतात. मला वाटलं दहा आठ दहा लाखात घर होतं का, पण तसं नाही होत, घराला खूप सारे पैसे लागतात. आणि मग नंतर आम्ही बघायला सुरुवात केली फ्लॅट वगैरे. तर नंतर मग मला असं वाटलं की आता काही आपलं स्वप्न पूर्ण होत नाही, कारण की त्यासाठी भरपूर असे पैसे पाहिजे होते. साधा आपण वन बी एच के पाहायला गेलो तरी पंचवीस ते तीस लाख लागतात. तर आम्ही फ्लॅट वगैरे बघायचो आणि खूप जास्त म्हणजे किंमत असल्यामुळे मला असं वाटलं की आता आपलं काही स्वप्न पूर्ण होत नाही. पण त्यानंतर एक माझी मैत्रीण भेटली आणि म्हणजे तिने आम्हाला एक बंगला दाखवला. तर त्यांना पण खूप गरज होती, त्यांचा बंगला म्हणजे सेल करायचा होता, त्यांना पण पैशाची गरज होती. तर ते म्हटले आम्हाला म्हणजे तुमच्याकडं तुमची जेवढी ऐपत असेल तेवढी आम्हाला द्या आणि त्यानंतर तुमची जेवढी जेव्हा परिस्थिती होईल त्यानुसार तुम्ही नंतर पैसे दिले तरी आम्हाला चालेल. आणि कुठेतरी मग असं वाटलं की आपल्याला जे पाहिजे ते आपण मनात ठेवलं तर आपल्या ते इच्छा लवकर लवकर पूर्ण होतात. तर ज्या जेवढे आमच्याकडे पैसे होते आम्ही त्यांना दिले आणि त्यांनी आम्हाला तो बंगला दिला. आणि त्यानंतर यूट्यूब एवढं ग्रो झालं, पेमेंट पण वाढलं, मिस्टरांचं पण पेमेंट वाढलं आणि अचानक आमची म्हणजे लाईफच चेंज झाली. आणि त्यांचं त्यांना जेवढे पैसे पाहिजे होते तेवढे आम्ही त्यांना दिले आणि तो बंगला आम्ही आमच्या नावावर पण करून घेतला आणि तिथं माझं स्वप्न पूर्ण झालं घराचं. पण यूट्यूब चॅनल चालू करणं हे इतकं सोपं नसतं, त्यामध्ये भरपूर स्ट्रगल असतो. तर बरेच जण म्हणतील आता स्ट्रगल काय, तर व्हिडिओ काढायचा आणि अपलोड करायचं झाला व्हिडिओ, तर असं नसतं. त्यावरती ग्रो व्हायला खूप मेहनत लागते. लगेच आपण यूट्यूबला आलो आणि लगेच ग्रो होतो असं नाही, त्यावरती खूप दिवसांनी आपल्याला सक्सेस मिळतं.
आणि मग एकदा सक्सेस मिळाली की मग त्यानुसार आपलं म्हणजे पुढं नशिबात चेंज होऊ शकतं, एवढं पण यूट्यूबने होऊ शकतं. तर माझं पण तसंच झालं, मी जॉब न करता यूट्यूब चॅनल ओपन करण्याचा निर्णय घेतला आणि तो एकदम भारी ठरला. तर आज मी शून्यातून इथपर्यंत पोहोचले, तर त्याच्यामागे खूप सारा स्ट्रगल असतो. असंच नाही की लगेच गाडी होते, बंगला होतो, तर त्याच्यामागे काहीतरी स्ट्रगल केला ना आपण, तर आपण तिथपर्यंत नक्कीच पोहोचतो. असं आपल्याला वाट वाटतं की आपण आता आपल्याकडे काहीच नाही, आपला कधी बंगला व्हायचा, कधी गाडी व्हायची किंवा, तर प्रत्येकाचे वेगवेगळे स्वप्न असतात, ध्येय असतात, तर हे आपण आपल्या जिद्दीने पूर्ण केले पाहिजे. ज्याच्या मागं म्हणजे जे तुम्हाला स्वप्न असेल ना, तुम्ही त्याच्याच पाठीमागे लागा, म्हणजे ते तुमचं एक दिवस नक्की पूर्ण होतं. जसं की माझं परि माझं पहिले स्वप्न होतं की आमची आर्थिक परिस्थिती सुधारावं, हे याच्यावरती माझं टार्गेट होतं, तर मी त्याच्यावरतीच फोकस केला आणि आमची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि आम्ही शून्यातून खूप खूप पुढे गेलो. आणि ते लगेच इतक्यात सोपं नसतं, त्यामागे आपल्याला स्ट्रगल करावा लागतो, बरीच मेहनत घ्यावी लागते. स्टार्टिंगला तर मी ज्यावेळेस ब्लाऊज शिवायचे, रात्रीचे ब्लाऊज शिवायचे, पुन्हा एडिटिंग करायला रात्रीच करून ठेवायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला आपली कामामध्ये अडथळा नको म्हणून अशी मी रात्रीची मेहनत घेतली आणि खूप खूप सारी मेहनत घेतली. फक्त रात्रीची जागूनच नाही तर बरीचशी मेहनत आपल्याला त्यामध्ये स्ट्रगल करावा लागतो, तर अशी स्ट्रगल पण मी भरपूर सारा केलेला आहे. आणि जर तुमचं एखादं ध्येय असेल, स्वप्न असेल आणि ज्या गोष्टीत तुम्हाला इंटरेस्ट असेल, ती एखादी छोटी का गोष्ट असेल ना, एखाद्याला म्हणजे आपण म्हणतो एखाद्याची चहाची टपरी आहे, पण त्याला त्यामध्ये इंटरेस्ट आहे, तो त्याच्यातून नक्कीच एक दिवस पुढे जाईल आणि त्याच्या भरपूर शाखासुद्धा तयार होऊ शकतात. असं नाही की त्याच्या आता चहाची टपरी आहे, त्यांनी जर तीच जिद्द ठेवली म्हणजे आपल्याला काहीतरी करायचं आहे त्यातून आणि इंटरेस्ट त्यामध्येच आहे, आणि जर दुसरे समोरचे त्याला हसतायत पण त्यांनी त्याची जिद्द नाही ठेवली तर त्याची नक्कीच चहाच्या टपरीवरून भरपूर अशा शाखा निर्माण होतात आणि अशा भरपूर साऱ्या स्टोऱ्या आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जे पाहिजे असेल त्याच्यावरतीच तुम्ही फोकस करा, तुम्हाला ज्याच्यात इंटरेस्ट असेल तीच गोष्ट करा, त्याच्यातूनच आपण पुढे जातो. असं नाही की आपल्याला लोक हसत आहे आणि आपण ते सोडून द्यायचं म्हणून आपण दुसरं करायचं, तर आपण जिथल्या तिथंच राहू, काहीच फायदा होत नाही. तर माझं पण पहिले असंच होतं की मी ब्लाऊज शिवायचे, मला बाकीचे हसायचे का ही काय ही ब्लाऊज शिवते, ही शिकलेली ही जॉब करू शकते, पण मी माझं ध्येय सोडलं नाही, मी ब्लाऊजच शिवत राहिले आणि आज मी जेवढी ब्लाऊजमधून इन्कम होत नाही त्याच्यापेक्षा दहा पटीने आपण जास्त कमवतोय, कारण की मी माझं ध्येय सोडलं नाही, मी त्याच गोष्टीकडे फोकस केलं, जरी मला लोक हसत असले तरी सुद्धा. आणि जर तुम्हाला कोणत्या गोष्टीचा म्हणजे आपण काय करतोय लोकांचा विचार येत असेल तर लोकांचा विचार करण्यापेक्षा आपल्याला काय आवडतं याच्यावरती आपण फोकस केला ना, आपण नक्कीच एक दिवस पुढे जातो. आणि ज्यावेळेस पुढे जातो ना तर तेच लोक आपल्याला म्हणतात की हा यांनी खरंच काहीतरी करून दाखवलंय. तर असे पण खूप ज जणांसोबत घडतं, तसंच माझ्यासोबत पण घडायचं. म्हणजे मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायचे तर मला त्यावेळेस पण लोकं हसायचे का ही व्हिडिओ टाकते, आणि अजून पण लोकं हसतात. असं नाही की पहिलेच लोकं हसायचे, अजून पण आपल्यावर जळणारे हसतच असतात, पण आपण त्यांना इग्नोर करून आपलंच ध्येय चालू ठेवलं आपल्याला जे पाहिजे त्यावरतीच फोकस केला तर आपण अजून लाईफमध्ये पुढे जातो. आता मला एवढं सक्सेस भेटलं म्हणून मी काही लगेच थांबून नाही घेतलं की आता मला सगळं भेटलं, माझ्याकडे गाडी झाला, बंगला झाला, पण मी तरी पण स्ट्रगल करायचं बंद नाही केलं. अजून मी मेहनत करते, मला अजून पुढं जायचं आहे, मला अजून बाकीच्यांना पण पुढे घेऊन जायचं आहे, तर त्यासाठी मी भरपूर अशी मेहनत करत असते. तर आज मी तुम्हाला वेध Talksवरती माझी जर्नी सांगू शकले, त्यांचे मी त्यांना तर खूप खूप आभार मानते. पण तुम्ही माझ्या स्टोरीतून म्हणजे असं माझी काही मी नुसती स्ट्रगल स्टोरी, म्हणजे मी खूप पुढे गेले आणि माझ्या त्यामागं काही स्ट्रगल आहे हे सांगण्याचा उद्देश एवढाच की तुम्ही पण तुम्हाला जे करायचं असेल त्यामध्ये तुम्ही फोकस करा, स्ट्रगल करा. आणि आपल्याला आत्ताच लगेच सक्सेस भेटत नाही, पण काही दिवसांनी नक्कीच सक्सेस भेटते. फक्त आपण ते सोडायचं नाही मध्येच. जर आपण ते मध्येच सोडून दिलं तर त्याचा काहीच फायदा होत नाही. जी आपण पहिले मेहनत घेतली ती सुद्धा पाण्यात जाते आणि ती जर कंटिन्यू ठेवली ना तर त्याच्या दहा पटीने यश आपल्याला मिळत असतं. तर तुम्ही नक्की तुम्हाला जे करायचं असेल त्यावरती फोकस करा आणि एक दिवस तुम्ही तुमच्या लाईफमध्ये नक्की सक्सेस व्हाल.